महाराष्ट्राच्या पटलावरती वैचारिक मेजवानी मिळावी म्हणून शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली होती. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं वलयांकित असलेलं क्षेत्र विचारानं प्रगल्भ व्हावं यासाठी अनिसची स्थापना करण्यात आली होती. डॉक्टर दाभोळकरांच्या निधनाच्या नंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं राज्यभरामध्ये आपली चळवळ जोमानं ज- जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राच्या शैक्षणिक चळवळीचं केंद्र असणाऱ्या लातूर शहरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणीची बैठक झाली. या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या सर्व संबंधित असणाऱ्या प्रतिनिधींनी आपापल्या या वर्षातील कार्याचा आढावा दिला. एकूणच अमित दाभोळकर आणि मुक्ता दाभोळकर हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे चिरंजीव आणि सुकन्या या दोघांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही बैठक संपन्न होत आहे. या बैठकीच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं हे सोज्वळ असलेलं प्रांगण अधिक वैचारिकदृष्ट्या उजळून निघावं यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं लातूरमध्ये वैचारिक मेजवानी मिळते. या कार्यक्रमाच्या विशेष कव्हरेजसाठी अब्दुल गालिब शेख, लातूर.